सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्याही भागात कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे ती सरासरी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. आपल्या हाती पहिली बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती चार हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार नऊशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती बावन्न क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती चार हजार एकशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जे जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार सातशे चार क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार एकशे अठ्ठावीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे चाळीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक उन्हाळी कांदा. आवक होती चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पैठण उन्हाळी कांदा. आवक होती आठशे पं बावन्न क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक होती एकशे पासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला सतराशे रुपये.